सातवीपर्यंत आम्ही मोस्टली सुट्ट्यांना वगैरे 2 महिने वगैरे आलो तर बकऱ्यातच असायचो. आणि पण त्यानंतर मात्र बकऱ्या द्यायचं मात्र प्रमाण कमी होत गेलं. जसं अभ्यासाची काठीण्यता वाढत गेली तसं आमचं बकऱ्या द्यायचं थोडंफार कमी झालं. पण मग त्यावेळी आठवीमध्ये NMMS माझं सिलेक्शन झालं. पण त्याच्या आधीची एक कल्पना आहे की पाचवीमध्ये NMMS नवोदयला सिलेक्ट व्हायचंय, खूप अशी मनात इच्छा होती माझ्या. आणि माझ्या गावाचे दोन विद्यार्थी पण झाले होते. पण मग ते खूप दुःख मनाशी होते की यार की म्हणजे मी वर्गात थोडं त्यावर एक दोन नंबर मध्ये यायचो गावामध्ये आणि माझं सिलेक्शन झालं नाही. इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं की यार की म्हणजे त्यावेळी खूप रडलो मी ऍक्च्युली. आणि माझ्या शिक्षकाला असं वाटत होतं की यार ह्याचं होऊन जाईल. म्हणजे मला सांगलीमधून फॉर्म भरला होता पण माझं झालं नाही. पण मग ते एक मनाशी खूप खेद होता की यार माझं झालं नाही सिलेक्शन. सो मग ती मला म्हणजे कुठेतरी भरीव काढायसाठी आठवीमध्ये NMMS मध्ये माझं सिलेक्शन झालं. त्यावेळी म्हणजे असं वाटलं की यार म्हणजे काहीतरी थोडंफार आपण प्रयत्न केले तर मग हा.
होत आहे.
आणि पण NMMS ला बसण्यामागचा मेन हेतू होता की पैसे मिळणार होते. म्हणजे ऍक्च्युली की वर्षाला 6,000 मिळून 4 म्हणजे 24,000 मिळणार होते.
अरे वा.
ते एक खूप महत्वाचा मेन हेतू होता. पण मग सुरुवातीला म्हणजे आई वडील बकरीच राखायचे. पण जसं मी